अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगी राज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी भक्तांनो, आपले या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. हे स्वामी गुरुवर्य, तुमचा कृपा आशीर्वाद कृपादृष्टी सदैव आमच्या भक्तांवर निस्सीम राहू देत. तुमच्याबद्दलची श्रद्धा सदैव आमच्या मनात वास करू देत. सगळ्यांचं कल्याण करावे. काय चुकलं असेल तर आम्हाला माफ करावे. हे स्वामी गुरुवर्य, तुमचा वरदहस्त सदैव आमच्या मस्तकावर असू देत आणि आमचे मस्तक सदैव तुमच्या चरणी लीन असू देत. हे स्वामी भक्तांनो, आपण पाहत आहोत की श्री स्वामी समर्थ यांच्या कथा. आज आपण पाहणार आहे एकोणीसावी कथा, श्री स्वामींनी मिरच्या खाल्ल्या. तर चला, मी स्वामी सेवेकरी आपणास ऐकवित आहे स्वामींनी त्यांच्या जीवनात केलेल्या लीला म्हणजेच कथा काय आहेत ते आपण पाहूया. श्री स्वामींनी मिरच्या खाल्ल्या. अक्कलकोटला प्रत्यक्ष त्रिमूर्ती दत्तात्रयांनीच अवतार घेतला होता. अनेकांना दिलासा दिला, भक्तांना भक्तिमार्ग दाखवला, कित्येकांना आधार दिला. श्री स्वामींच्या कृपाप्रसादाने सर्वत्र आनंदी आनंद झाला होता. सेवेकऱ्यांचे दुःख, चिंता, भय नाहीसे झाले होते. सुबत्ता नांदू लागली होती. त्यामुळे साहजिकच लोक स्वामी समर्थांच्या चरणी वेगवेगळी फळे, मिठाया, पंचपक्वाने आणून वाहत. भक्तांच्या आग्रहामुळे प्रेमापोटी स्वामींना ते पदार्थ खावे लागत. एकदा आपल्या एका भक्ताच्या घरी दुपारी श्री स्वामी भोजनासाठी बसले होते. त्यांना पंचपक्वानांचे जेवण वाढण्यात आले होते. श्री स्वामी आनंदाने जेवत होते. तेवढ्यात एक साधू श्री समर्थांच्या दर्शनासाठी आला. श्री समर्थांना मुजरा करून तो शेजारी उभा राहिला. त्याचे लक्ष स्वामींच्या ताटाकडे गेले. त्यात अनेक मिठाया, स्वादिष्ट पदार्थ होते. तो साधू मनात म्हणाला, हे स्वामी समर्थ साधू आहेत, स्वतःला देव समजतात. साधू संन्याशाला कशाला हवे तेवढे चोचले? हे स्वामी तर मिठाईवर ताव मारतायत. जेवता जेवता स्वामी अचानक थांबले. त्यांनी एका सेवेकऱ्याला बोलावले आणि सांगितले की तात्काळ स्वयंपाकघरात जा, तिथे हिरव्या मिरच्यांचा ढीग पडला आहे. त्या सर्व मिरच्या भाजून लगेच घेऊन ये. तो सेवक गोंधळला. स्वामींचा तो विचित्र आदेश ऐकून त्याला आश्चर्य वाटले. पण स्वामी आज्ञेप्रमाणे मानून त्याने स्वयंपाकघरातून त्या मिरच्या भाजून आणल्या. स्वामींनी आपल्या समोरच मेवा मिठाईचं ताट बाजूला सारलं आणि भाजलेल्या मिरच्या मिटक्या मारत खाऊ लागले. तो प्रकार बघून सारे चकित झाले. स्वामींभोवती गर्दी गोळा झाली. स्वामींना भाजलेल्या मिरच्या खाताना पाहून स्वामींच्या दर्शनासाठी आलेला साधू मात्र खजील झाला.
आपल्या मनातील विचार स्वामींनी बरोबर ओळखला आणि लगेच मिरच्या खायला सुरुवात केली हे त्याने जाणले आणि स्वामी खरोखरच देव असल्याची त्याला खात्री पटली. त्याने तात्काळ स्वामींच्या चरणांवर लोटांगण घातले. बघितलं ना कसे स्वामी आपल्या मनातील भाव ओळखतात. तर आपण खरंच स्वामी भक्त असाल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब हे जरूर करा आणि त्याचबरोबर कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ हे लिहायला विसरू नका. आता आपण पाहूया दुसरी कथा, भाव तेथे देव. ऐका हा, भाव तेथे देव. नीट शेवटपर्यंत लक्ष देऊन ऐका, तुमचे कल्याण होईल. मनापासून ऐका. श्री स्वामींच्या अक्कलकोटातील वास्तव्यामुळे नगरवासियांचे भाग्य उजाडले होते. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत होत्या. सेवेकऱ्यांना जीवनात काही अडचणी आल्यास भक्त श्री स्वामीचरणी धाव घेत. आईच्या मायेने स्वामी त्यांना जवळ घेत, त्यांची दुःखे दूर करीत. अक्कलकोटच नव्हे तर लांब लांबचे स्वामी भक्त दर्शनासाठी येत. अक्कलकोटला रोज जणू जत्राच भरे. त्या काळी बडोद्याला मल्हारराव हे राजे होते. त्यांच्या कानावरही श्री स्वामी समर्थांची कीर्ती गेली होती. भक्तांच्या कल्याणासाठी परमपित्याने पृथ्वीवर अवतार घेतल्याचे त्यांना समजले होते. एकदा त्यांच्या मनात आले की श्री स्वामींनी बडोद्याला आपल्या दरबारात यावे. राजे एकदा आपल्या मंत्री, सरदार, दरबारी अधिकाऱ्यांसह दरबारात बसले होते. तेव्हा ते म्हणाले, श्री स्वामी समर्थ रूपाने अक्कलकोटला प्रत्यक्ष दत्ताने अवतार घेतले घेतल्याचे आमच्या ऐकिवात आले आहे, पण आम्ही स्वामींना कधी बघितले नाही. स्वामींनी एकदा आमच्या दरबारात यावे, आम्हाला दर्शन द्यावे असे आम्हाला वाटते. तुमच्यापैकी जो कोणी श्री स्वामींना अक्कलकोटहून इथे दरबारात घेऊन येईल त्याला आम्ही मोठे बक्षीस देऊ, त्याचा दरबारात सत्कार करू. सारे जण स्तब्ध होऊन राजाचे बोलणे ऐकत होते. समर्थांना अक्कलकोटहून बडोद्याला आणणे सोपे नव्हते, त्यामुळे कुणीच पुढे आले नाही. राजाच्या दरबारात तात्यासाहेब नावाचा एक चतुर आणि शूर सरदार होता. त्याने स्वामींना बडोद्याला आणण्याची तयारी दाखवली. ते बघून राजे मल्हारराव खुश झाले. त्यांनी धनधान्य आणि मोठा लवाजमा देऊन तात्यासाहेबांना अक्कलकोटला रवाना केले. अक्कलकोटला आल्यानंतर तात्यासाहेब भारावून गेले. तेथे सर्वत्र भक्तिमय वातावरण होते. नरनारी स्वामी भजनात तल्लीन होते. राजघराण्यातल्या युवतीही स्वामी सेवा करीत होत्या. श्री स्वामींच्या तेजपुंज दर्शनाने तात्यासाहेबही भारावून गेले. त्यांनी स्वामींना मनोभावे वंदन केले. आपण अक्कलकोटला आल्यामुळे धन्य झालो असे त्यांना वाटले.
स्वामींनी आपल्यावर कृपादृष्टी करावी, प्रसन्न होऊन आपल्याबरोबर चलावे यासाठी तात्यासाहेबांनी सर्वतोपरीने प्रयत्न सुरू केले. अक्कलकोटमध्येच घर येऊन ते राहू लागले. घर घेतले आणि ते राहू लागले. त्यांनी पूजा, आरती, तीर्थप्रसाद वाटप हे तर केलेच, पण त्याचबरोबर श्री स्वामींच्यासाठी गोरगरिबांना अन्नदान, वस्त्रदान असेही कार्यक्रम केले. पण स्वामी समर्थ काही तात्यासाहेबांना प्रसन्न होईनात. अक्कलकोटमध्ये तात्यासाहेबांचा मुक्काम बरेच दिवस राहिला. नाना उपाय करून, पैसा खर्च करूनही काही उपयोग न झाल्याने तात्यासाहेब खिन्न झाले. पण त्यांनी जिद्द सोडली नाही. चोळप्पा हा स्वामींचा आवडता भक्त असल्याचे तात्यासाहेबांनी शोधून काढले. ते चोळप्पाला म्हणाले, हे बघा, तुम्ही महाराजांना बडोद्याला येण्याची विनंती करा. तुमच्या विनंतीला मान देऊन जर श्री स्वामी बडोद्याला आले तर मी राजाकडून तुम्हाला जहागिरी मिळवून देईन. राजाच्या दरबारी तुमचा मोठा मान राहील. झाले, आपल्याला मोठे बक्षीस मिळणार या कल्पनेने चोळप्पा सुखावला. एके दिवशी स्वामीराज आनंदी वृत्तीने मठात बसले होते. भक्तांशी हास्य विनोद करत बोलत होते. तेव्हा योग्य संधी बघून चोळप्पाने स्वामींच्याकडे नम्रपणे विनंती केली की आपण मल्हारराव राजांना भेटायला बडोद्याला चलावे, त्यामुळे मला मोठा लाभ होईल, हे ते स्पष्टपणे बोलले. त्यावर हसून श्री स्वामी म्हणाले, चोळप्पा, बडोद्याचे राजे मल्हारराव यांच्या मनात आमच्याबद्दल जराही सद्भाव नाही, भक्तिभाव नाही, आमच्याविषयी जराही जिव्हाळा नाही. असे जर आहे तर मग आम्ही बडोद्याला कशाला जायचे? आम्ही मुळीच बडोद्याला जाणार नाही. चोळप्पा त्या उत्तराने निराश झाले. त्याने येऊन तात्यासाहेबांना सर्व वृत्तांत सांगितला. ते ऐकून तात्यासाहेब खिन्न झाले. आता काय करावे बरे त्यांना सुचेना. महाराज प्रसन्न व्हावेत म्हणून त्यांनी अनुष्ठान केले. यज्ञ सप्ताह आरंभले, पण त्याचाही काही उपयोग झाला नाही. मनात भक्ती नाही आणि वरवरची कितीही ढोंगे केली, धर्माचे सोंग आणले तर त्यामुळे कोठे देव प्रसन्न होतो का? हेच मी तुम्हाला सांगत आहे. मनापासून भक्ती करा, नामस्मरण करा. तात्यासाहेबांचेही तसेच झाले. तोही प्रयत्न वाया गेला. निराश झालेल्या तात्यासाहेबांच्या लक्षात अजूनही आपली चूक येत नव्हती. महाराज नाना प्रयत्न करूनही येत नाहीत हे बघून तात्यासाहेबांनी महाराजांना चक्क पळवून नेण्याचा डाव आखला आणि संधी साधून त्यांना पालखीत बसवून बडोद्याकडे घेऊन निघाले.
श्री स्वामी तर प्रत्यक्ष देवच, त्यांच्यापासून काय लपून राहिले आहे? स्वामींनी तात्यांचा डाव बरोबर ओळखला. गावाबाहेर येताच ते पालखीतून खाली उतरले आणि अक्कलकोटच्या दिशेने चालू लागले. तात्यांनी त्यांना पुन्हा पालखीत बसवले. महाराज पुन्हा खाली उतरले. असे अनेकदा झाले. शेवटी तात्यासाहेबांनी नाद सोडला आणि ते पुन्हा बडोद्याला परत आले. श्री स्वामींना बडोद्याला आणण्याचे प्रयत्न व्यर्थ गेल्याचे बघून राजे मल्हारराव निराश झाले. त्यांच्या दरबारात यशवंत नावाचा उमदा तरुण होता. त्याने श्री स्वामींना बडोद्याला आणण्याचा निश्चय केला. महाराजांना धन संपत्ती दिली तर ते नक्कीच बडोद्याला येतील असे त्यांनी मल्हाररावांना सांगितले. राजांनी तशी सर्व तयारी त्याला करून दिली आणि अक्कलकोटला पाठवले. अक्कलकोटला येऊन महाराजांना भेटून त्याने राजाची इच्छा सांगितली. भरपूर दागदागिने, सोने नाणे महाराजांना भेट म्हणून दिले. ते बघून महाराजांना भयंकर राग आला आणि ते संतापून ओरडले, अरे या हरामखोराला बेड्या ठोका. स्वामींचा तो अवतार बघून यशवंतरावाच्या तोंडचे पाणी पळाले. तो भीतीने थरथर कापू लागला. थोडेच दिवसांनी बडोद्याहून राजाचे शिपाई अक्कलकोटला आले आणि त्याला म्हणाले, इंग्रज अधिकाऱ्यावर विष प्रयोग केल्याचा तुमच्यावर आरोप आहे, म्हणून तुम्हाला आम्ही अटक करायला आलो आहोत. असे म्हणून त्यांनी महाराजांच्या समक्ष यशवंतरावाच्या हातात बेड्या ठोकल्या व त्याला बडोद्याला घेऊन गेले. बघितलं ना, मनापासून जर ते शरण गेले असते तर स्वामी स्वतःहून त्यांच्याकडे गेले असते. महाराजांच्या बोलण्याची सर्वांना प्रचिती आली. श्री स्वामींची अवकृपा झाली तर काय होते हे सर्वांना दिसून आले. जेथे भाव असतो, भक्ती असते, तेथेच देव असतो याची खात्री पटली. हे स्वामी भक्तांनो, अशा प्रकारे या दोन कथा मी आपणास ऐकवल्या आहेत. त्या कशा वाटल्या तेही सांगावे आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ हे जरूर लिहावे. त्याचबरोबर आपण नेहमी नामस्मरण करावे. चालता, उठता, बसता, काम करताना तुम्ही नेहमी श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र नेहमी आपल्या मुखात असू देत. त्यामुळे आपल्या सर्वांचे कल्याणच होईल हे मी तुम्हाला आवर्जून सांगते आणि नेहमी दररोज सांगणार तुम्हाला, हे लक्षात ठेवा, कारण त्यामुळे तुमचेच भाग्य उजळणार आहे हेही सांगते. अनेक संकटातून मुक्तताही मिळेल तुम्हाला त्यामुळे. त्याचबरोबर आजची केलेली ही सेवा मी श्री स्वामींचरणी अर्पण करते. काय चुकलं असेल तर त्यांनी मला माफ करावं. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ हे मनापासून आपण जप करावा. त्याचबरोबर श्री स्वामी कृपातीर्थ तारक मंत्रही म्हणावा, त्याचे अनुष्ठान करावे हे मी तुम्हाला आवर्जून सांगते. त्यामुळे तुमच्या समस्या ह्या होल होतील. त्याचबरोबर आजची केलेली सेवा श्री स्वामींचरणी अर्पण करते आणि इथेच मी माझी सेवा संपवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.